नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
अंडर एकवीस मुलांचा पबमध्ये दारू पिऊन धिंगाणा, पुण्यात फ्रेशर पार्टीचा बेकायदा बाजार उघड. पुण्यात गुन्हेगारीच मोठ्या प्रमाणात वाढत चालली असून अशातच एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या आदेशाला पबवाल्यांनी कात्रजचा घाट दाखवल्याचे चित्र समोर आले आहे. यामुळे आता चिंता व्यक्त करण्यात येत आहे. राजा बहादूर मिलमधील एका प्रसिद्ध पबमध्ये रविवारी रात्री फ्रेशर पार्टीदरम्यान अक्षरशः रणांगणाचे दृश्य पाहायला मिळाले. मिळालेल्या माहितीनुसार अंडर एकवीस वयोगटातील कॉलेजचे मुले दारू पिऊन तुफान धिंगाणा घालत होती. बॉटलवर बॉटल उडवत जोरदार डान्स करत पब अक्षरशः थरथरून गेल्याचे चित्र पाहायला मिळाले होते. गेल्या आठ दिवसांपासून पुण्यात अशा फ्रेशर पार्ट्यांची साखळी सुरू आहे. अनेक पब्स आणि पंचतारांकित हॉटेल्समध्ये या पार्टीचे आयोजन होत आहे. कॉलेजमधील अठरा ते वीस वर्षे वयोगटातील मुलांना खुलेआम दारू पुरवली जात आहे. हे सर्व कायद्याला धाब्यावर बसवून सुरू आहे. दोन दिवसांपूर्वी मनसे कार्यकर्त्यांनी किकी पबवर धाड टाकली. त्यापूर्वी मुंढव्यातील पार्टीमुळे स्थानिक नागरिक आणि मुलांमध्ये थरारक गोंधळ झाला होता. तरीही कुठलीही भीती न बाळगता अशा पार्ट्या सुरूच आहेत. यावरून पबवाल्यांना राजकीय छत्रछाया मिळतीये का हा प्रश्न उपस्थित होतो. मात्र आता यावरून अंडरेज मुलांना दारू कोण देतो? पोलिसांच्या आदेशानंतरही पार्ट्या का सुरू आहेत? उत्पादन शुल्क विभागाची जबाबदारी कुठे हरवली? पालिका आणि प्रशासन फक्त कागदावरच कार्यरत आहे का? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहे. फ्रेशर पार्टीच्या नावाखाली चालणारा हा बेभान धिंगाणा केवळ कायद्याला धाब्यावर बसवत नाहीतर पुण्याची शैक्षणिक ओळख आणि सांस्कृतिक वारशावरही प्रश्नचिन्ह उभं करतो. अंडरेज मुले बेकायदेशीर पार्टीमध्ये गुंतून नशेच्या आहारी जात आहेत. प्रशासन केवळ बघ्याची भूमिका घेत असल्याचे दिसून येत आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.